श्रीगोंद्याचे पाटील श्रीमंत महादजी शिंदे यांचा वारसा श्रीगोंदे शहराला आहे. शिंदे घराण्यामधील वीरांचा वारसा असलेले शहरामधील ऐतिहासिक वास्तू शिंदे राजवाडा याचं जतन, संवर्धन आणि साफसफाई करण्याची मागणी करत शहरामधील इतिहासप्रेमी मंडळानं महादजी शिंदे यांच्या स्मृतिदिन महादजी शिंदे यांचा स्मृतिदिन शिंदे वाड्याच्या समोर साजरा केला. श्रीगोंदा शहरामधील ऐतिहासिक शिंदे राजवाड्याच्या समोर श्रीमंत महादजी शिंदे यांचा स्मृतिदिन बारा फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात आला. राजवाड्याच्या भव्य प्रवेशद्वार या ठिकाणी पूजन शिवदुर्ग संवर्धन समितीच्या वतीनं करण्यात आलं. शिंदे घराण्याच्या वतीनं शिंदे घराण्याच्या काळामध्ये श्रीगोंदे गावाचा विकास झाला. तत्कालीन वेळी गावाचे वाडे, वेसी, तटबंदी, मंदिराची निर्मिती शिंदे घराण्याच्या काळात झाली. शिंदे घराण्याचा शेवटचा वारसा असलेले दोन मजली असलेला भव्य राजवाडा अखेरच्या घटका मोजतोय. वाड्यामध्ये झाडं झुडपं वाढली आहेत, त्यामध्ये कुठलीही स्वच्छता केली जात नाही. पावसाळ्यामध्ये शाळा प्रशासनानं दुर्लक्ष केलंय, त्यामुळे वाड्याची पडझड झाली आहे. शिंदे घराण्याचा पराक्रमी इतिहास सांगणाऱ्या वाड्याचं संवर्धन करावं, शिंदे राजवाडा स्वच्छता करावी, शाळेच्या प्रशासनानं माती लावून बंद केलेला दरवाजा पुन्हा उघडावा, आतील झाडं तोडावीत किंवा इतिहासप्रेमी आणि गावकरी यांच्या संयुक्त विद्यमानं राजवाडा स्वच्छ करावा, वाडा राज्य संरक्षित स्मारक करावं, शिंदे घराण्याची माहिती या ठिकाणी लावावी अशी मागणी यावेळी सर्वांच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी इतिहासप्रेमी मंडळाचे डॉक्टर विक्रम कसरे तसेच निखिल भागवत, शिवाजी साळुंके, अरविंद कासार, मनोज शिंदे, विनोद डोळस, प्रवीण मचाले तसेच बापू गोसावी, शिवदुर्ग संवर्धनचे राजेश इंगळे, ॲडव्होकेट गोरख कडूस तसेच दक्ष नागरिक फाउंडेशनचे दत्ताजी जगताप, श्रीरंग साळवे, प्रतीक घाटे, संदीप चाकणे, बाळासाहेब लवांडे आदींसह इतिहासप्रेमी उपस्थित होते. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, Shrigonda. Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.